प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही विनोदी धमाल करणारी माझा पती करतोय उचापती, माझा पती करतोय उचापती.
कुडबुड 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 कुडबुड. माझा पिंगळा करते बघा बुडबुड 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 कुडबुड कुडबुड कुडबुड. आणि खाली वाजताच बघा बुडबुड बुडबुड बुडबुड. अचूक सांगतंय बघा भविष्य, मागचं पुढचं वरचं खालचं आमचं घुसतंय बघा बायकांच्या मनात. घर करून सांगतंय बघा, बरोबर चालू करते बघा आता. कुडबुड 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 कुडबुड. भविष्य आमचं चुकणार नाही. चुकलं तर पंचांग उरळी करून कोंबीना बंबात बंबात. आलो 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 आलो. कुडबुड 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 बुडबुड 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 बुडबुड. आता का धराचं आणि का सोडायचं बघा. प्रत्येकाच्या बुडाखाली असतंय बघा अंधार. बायकोच नवऱ्याचा मार खायचं म्हणल्यावर आबरूचं खोबरं वाटल्यासारखं असतंय बघा. बायकोचं सिंदुरी मान सुटलं का नाही सगळ्या बाउंड्र्या भुई सपाट करतंय बघा ते. तेव्हा प्रत्येकानं आपापलं झाकून ठेवायचं बघा. मान सन्मान प्रत्येकाचं ठेवायचं, आपल्या आपल्या हद्दीत राहायचं बघा. कुडबुड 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 कुडबुड. माझा पिंगळा करते बघा बुडबुड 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 कुडबुड कुडबुड कुडबुड. आणि खाली वाजताच बघा बुडबुड बुडबुड बुडबुड.
झोडपा झोडपा, जेवढा आळशी नवरा आहेत त्यासनी दोन्ही बाजून झोडपा. अहो कितीही आळशीपणा, लगीन होऊन आठ वर्ष झाली तरी अजून पोर नाही माझ्या पोटाला, एवढा आळशीपणा. अहो अंगाचा मळ जातो या म्हणून आठ आठ दिवस आंघोळ करत नाही हो बाबा. गबाड्याची अवलाद, नुसता गांजा गुटखा आणि मुंबई मटका मसरावानी खातोया आणि पैसा किड्यावानी गुंडळून पडतोया. अजून झोपलाय बघा. आता ह्याच हातरून पेटवू का याला हलवून उठवू? अरे माझ्या कुंकुवाच्या धन्या, शेंगदाण्या फुट्टाण्या, अरे उठ की आता. अगो बाई, ह्यो झोपलाय काय सपलाय म्हणायचं?
भडका मी भडका, कोल्हापुरी तडका. अगं तुझ्या आईला सपव जा आणि बारा चौकाच्या खांद्यावरून नदीला पोचवता जा. अगं अगं माझ्या नावानं का ठोकायला लागल्यात गे बोडके?
काय
भडके भडके म्हटलं मी ग. अगं अगं मी भडका, तू भडकी, तुझी आई बोडकी. मला गांजाला पन्नास रुपये दे की.
होय, तुझ्या बाचा काही इथं काय एटीएम बॉक्स आहे? हा, बटन दाबला की भस्सा नोटा बाहेर यायला.
अगं भडके, अगं भडके, तू माझा एटीएम बॉक्स नाहीस, तू माझा बचत गट आहेस. घाल तुझ्यावरच्या बचत गटात हात आणि दे काढून मला नोटा फसा फसा हातात.
हा, देते की काढून नोटा हातात, आणि तुम्ही या गांजा वडून घरात धोतर गळ्यात आणि बाकीच कुत्री मागणं चाटत्यात.
अगं हे कुत्रे, आ, अगं कुत्र्याची भीती मला घालू नको.
हा? तोंडात झळक लाकूड कोंबीन. माझं नाव आहे भडकी भडकी भडकी. राती आराम आणि दिवसा भडकी.
अगं नुसतं दिवसाचं भडकून काय उपयोग, अगं रात्रीचं भडकाय पाहिजे ग.
फक्त मी रात्रीच भडकून काय उपयोग? तुमचा टावर पेटाय नको. पैशा किड्यावानी मुरगुळून पडतोय ते.
अगं ए अगं मग हलवून उठवायचा
कुणाला? शेजाऱ्याला?
आईला. म्हणजे शेजारी संगी बी तुझी friendship day I love you चालू आहे म्हण.
ए नाव भडका आणि खाली गळका. हा गाव बघतय माझ्याकडे टक्का मक्का, पण अजून हल्ला नाही जागचा टोल नाका.
अगं असं काय ठेवलेल्या बाईवानी आबरू काढतेस? अगं खानदानी लॉर्ड आहोत आम्ही, आम्ही जिथं कमी तिथं आम्ही.
ए खानदानी लॉर्ड, आई जातीय भांगलायला आणि बा जातो या तांदूळ मागायला आणि पोरग जात या गावच्या उचापती करायला.
अगं आम्ही नाही करत कुणाच्या उचापती. हम है कौन बनेगा है करोडपती.
होय, कोण बनेगा करोडपती आणि माझ्या गळ्यात बांधला रेडा भिकपत्ती.
अगं तुझ्या तोंडावर बसला अमजद खान तुझ्या, मला रेडा म्हणतेस काय गे? आ अगं रेडा म्हणतेस मला या राजबिंडाला?
कुठल्या बाजूने तुम्ही राजबिंड वाटतायसा? तोंड बघितलं तर बेडकावानी, चाल बघितली तर रेडकावानी आणि रात्रीच भांडताय बायकावानी.
तू आठ वर्षे माझ्याबरोबर संसार करतीयस, तुला कुठल्या बाजूने मी बाई दिसतोय ग सांग की. हा अगं हात फिरवून बघ की माझ्या तोंडावर, दाढी आहे का गावात आहे ते? हा रात्री झोपताना बघ, पॅन्ट घालून झोपतोय का नाईट गाऊन घालून झोपतोय ते.
काय मग मर्दावानी कामाला जायचं आणि वाघावानी फिरायचं. हे काय हे? पैसे नाही दाढीला आणि नाडी नाही चड्डीला.
अगं आज तू माझी पाकच निर्मा टाकून धुलाई करायला लागलीस की.
हा करणार की. आता नवराच आळशी मिळाला म्हटल्यावर धुवून तरी बॅटरी चार्जिंग होती काय बघा म्हटलं.
ए फुसके, माझ्या बॅटरीच्या नादाला लागू नको, नुसतं मोबाईलला टच करून बघ माझ्या, कसं पटापटा मिस कॉल पडतात बघ तुझ्या चपट्या मोबाईलवर.
हम्म तुम्ही नुसता शड्डू मारताय मांडीवर, खरं बॉल कुठे पडतोय दांडीवर?
अगं तुझ्या दांड्यावर लय वेळा बॉल टाकलाय, तो आउटच होत नाही, त्याला मी काय करू?
आता तुमचं नो बॉल पडल्यावर मी नटआउट होणारच की.
हा तुला एक दिवस असा आउट करतो, नऊ महिने नऊ दिवस हालचालच बंद झाली पाहिजे.
हम्म जावा बाजार घेऊन या.
आता कशी शांत आलीस कुरिअर पार्सल मांडीवर बसल्यावानी.
हा हे घ्या दोनशे रुपये घ्या.
हा
पहिलं घरात पार्सल आणा. उद्या माझा भाऊ येणार आहे रक्षाबंधनला.
कोण भाऊ? ते पिंडक शंभर रुपये ताटात टाकतंय आणि दोनशे रुपये माझ्याकडनं मागून येतोय भिकारी.
होय तुम्ही काय अंबानीच जावं यायचं का काय? हा कायम कडका आणि रातभर म्हशीला धडका.
आता तू रेड्याला धडकल्यावर मला म्हशीला धडकाय नको.
होय बाजाराला जावा जावा.
काय काय?
बासुंदी, पनीर, पोहे आणि सरळ घरला यायचं.
हा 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 हो.
कुणाच्या घरात जाऊन आग लावू नका.
अगं माझे भडके, तुला एक दिवस अशी दागिन्यानं मडवतो, मग रोज भडका भडकी आणि मग अडका अडकी.
हा हा मग आताच या की मैदानात.
देर किस बात की?
बात की बात की तुला नेतो की रात्रीला फिरायला रात की.
कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
माझ्या हाताखाली दोन तीन हँडसम मुली काम करतात. कधी कधी जाता येता धक्के मारतात, वाकून सॉरी बोलतात. पण मी अजून कुणाला धक्का मारला नाही, कारण माझा घरचा धक्का लय जोरात आहे. माझी परमपत्नी अर्धांगिनी माय वाईफ लय देखणी, चुलीमुरची फुकणी, माझी बायको जानू. अगं जानू, ओ मेरी जान, अगं नवीन आणले तुझ्यासाठी पायतान.
घ्या मारून तोंडावर पायतान.
अरे मनू, तू कधी आलीस माझं पिल्लू?
मला येऊन बरीच वर्ष झाली. म्हशीचं रेडकू.
अरे वा मनू, मी तुला पिल्लू म्हटल्याबरोबर तू मला रेडको म्हटलीस. मला ओव्हरटेक. आज सॉरी आनंदात दिसते.
आनंदात नाही, मी फारच रागात आहे.
अरे वा मनू, आज रागात कुठल्या भागात?
काय म्हंटला?
नाही, आज का सैतान शिरला तुझ्या अंगात?
आज घरी यायला उशीर का झाला?
दारू पीत बसलो होतो बारला. काय म्हणू, अगं ते बँक खात आहे, वेळ होतोय कधी कधी.
कधी कधी आधी मधी कोण कोण म्हशी तुम्हाला धक्के मारून जातात?
अगं म्हशी, अगं बँकेत कुठल्या म्हशी येणार?
त्या अंजू, शीतल, कोमल त्या कोण आहेत?
त्या माझ्या खाली असतात.
आ
आ, म्हणजे आ, हाताखाली ग बाई, हाताखाली.
त्या जाता येता तुम्हाला धक्के किती वेळा मारतात?
आता मी काय मोजत बसतोय का?
असं रोज पोरींचं धक्का खाऊन खाऊन लकवा मारला एक दिवस मेन पॉइंटला.
छाछा, एवढा मोठा बोका घरात असताना मला कोण धक्का मारल?
गेला ग माझा नवरा कामातून गेला. घरात सोन्यासारखी बायको असताना माझा नवरा बाहेरच्या पोरींचं धक्का खाऊन मुक्काहून घरला येतोय. काय करू ग आई?
अगं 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 मी कधी त्यांना मुक्का दिलाय?
मुक्का नाही, धक्का म्हटलं मी, धक्का.
बरं चल ते अं, धक्क्याचं राहू दे बाजूला, मुक्का राहू दे बाजूला. मी तुला मारतो धक्का, तू दे मला मुक्का.
तुम्हीच बसा एकटं रात्रभर हसत खेळत म्हशीच्या गोट्यात. आज माझा भाऊ येणार आहे.
तू आणि कशाला येतोय मारायला? जेवणात खोकला.
अरे देवा, माझ्या भावाला जेवणात खोकला म्हणतो यो माणूस. काय करू र देवा.
अगं तू रडतेस का? तुझी आई जिवंत आहे ना?
हो, माझ्या आईला काय वाईट बोलायचं नाही हा. अजून फुटबॉल सारखी टन्ना टन्ना उडत्या माझी आई.
उडणार की, बाचा बॉल उडायचा बंद झाला असेल मग आई उडणारच की फुटबॉल सारखी टन्ना टन्ना.
आज भाऊ बीज आहे, माझा भाऊ येणार आहे आंघोळीला.
शेवटच्या का पहिल्या?
बघा हो, माझ्या भावाला शेवटची आंघोळ घालायला लागलाय हा बाबा.
मी जाते जाता इथून.
अगं अगं थांब ग, अगं थांब.
नाही नाही, मी नाही थांबणार.
अगं पण थांब तरी, माझं ऐकून तर घे, थांब थांब.
नाही म्हणलं ना, नाही थांबणार.
अरे थांबा थांबा थांबा, अरे काय चाललंय काय? सोन्यासारख्या संसारात दारुडीची वरात. काय झालं वहिनी, काय झालं वहिनी मला सांगा.
हे बघ भडक्या, हे घरगुती भांडण आहे, तू मधी पडू नकोस.
अरे असं कसं म्हणतो सोन्या? अरे माझ्या मित्रा, आपण दोघं लहानपणीचे शाळकरी मित्र आहेत, लंगोटी यार, आणि मला मध्ये पडू नको म्हणतोस? वहिनी मी तुमच्या बाजूने मध्ये पडणार.
हा तिच्या बाजून पड आणि मी झोपतो तेवढात.
आता दोन मिनिटात तुमचं भांडण मिटवतो. वहिनी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. टेन्शन लेणे का नाही, टेन्शन देणे का. हा मी तुमची बाजू उचलतो. हा
हा उचल तिची बाजू आणि माझी बाजू पेटवून टाक.
अरे काय बोलतोस हे सोन्या, आवाज बंद कर. वहिनी बोला तुम्ही, वागीन व्हा, वागीन व्हा आणि ह्याला चावा. बोला वहिनी बोला.
भाऊजी भाऊजी आज माझा भाऊ येणार आहे ववाळून घ्यायला.
हो
तर म्हणतात कसं, तो कशाला येतो इथं जेवणात खोकला.
काय रे, काय रे सोन्या, मेहुण्याला जेवणात खोकला, तुला चांगला बायपास ठोकला पाहिजे सोन्या. अरे माझे दोन मेहुणे रक्षाबंधनला येणार आहेत. भडकीला म्हटलं हे पन्नास हजार रुपये घे आणि सोन्याच्या दोन राख्या आण.
बघा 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 अहो, भाऊजी किती दिलदार आहेत ते. सोन्याच्या राख्या मेवण्याला आणायला सांगितल्यात.
हा
अहो भाऊजी, मी साधं म्हटलं शॉपिंगला चला तर तोंड एरंडल पिल्यावानी केलंय.
पहिलंच कसं तोंड आहे त्याचं. हा अरे सोन्या किती घाणेरडेपणा, किती भिकारडेपणा करतोस रे. हा सोन्याच्या किमतीची वहिनी माझी आणि तिला पाण्यात बघतोस. अरे माझ्या बायकोला बघ, चारी बाजून तिला मी बडवली या, चारी बाजून तिला सोन्यानं मडवली या, आणि तू थोत तुझ्या गा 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 लावर टॅटो काढला तुझ्या.
काय ए ए ए भडक्या, आता भरपूर राखेल ओतून घरात आग लावला सर. आता तू जाय ना तर तुला हुबा पिटवीन.
अ भाऊजींना काय वाईट बोलायचं नाही हा, नाहीतर मी कायमची आउट गोईंग घेईन.
हा शाबास रे वहिनी, हिला म्हणायची वहिनी आणि हिला म्हणायची खवणी. बोला वहिनी बोला, जाऊ द्या झाडून, मी आहे तुमच्या संरक्षणाला.
अरे नवऱ्या सोन्या, चल फुट इथना, मी नाही घाबरत कुणाला. भाऊजी आहेत माझ्या जोडीला.
आहा!
अगं अगं मनू, हा भडका कायम कुठं पण भडका करून जातोय. चल चल, तुला शॉपिंग जायचंय ना, चल तुला शॉपिंगला घेऊन जातो.
हा आब आ गया नवरा बायको के नीचे. वहिनी वहिनी चलू का मी? हा ह्यानं काय जर परत हालचाल केली तर मला नुसता फोन मारा, हे भडका परत याला धडकायला येणार आहे.
भाऊजी अहो जरा चहा नाश्ता करून जावा की.
अहो कशाला कशाला, अहो कशाला कशाला.
अहो खावा खावा जरा.
ए ए ए बाबा, खाना असला तर खा, नाही तर बोंबलत जा.
आ? ए
ए नवऱ्या, भाऊजींना काय कुत्र्यावानी बोलायचं नाही हा, सांगून ठेवती.
हाय शाबास रे वहिनी, हिला म्हणायची खवणी.
भाऊजी तुम्हाला काय पाहिजे ते सांगा हा.
वहिनी घरात पनीर बासुंदी रवा पिठी आहे?
हाय की हो, घेऊन जावा की.
<laughs>
आणि काय लागलं ते घेऊन जा भिकाऱ्या.
वहिनी वहिनी बघा मला भिकारी म्हणतोय बघा.
ए नवऱ्या, तोंड पेटवू नकोस. गुमान शॉपिंगला जाणे का. भाऊजी तुम्ही चला आत, मी तुम्हाला सगळा बाजार देते.
चला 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 <clears throat> येतो रे सोनिया, आणि कावा तरी येतो गटारा मुशाला. <laughs>
जा जा, मी पण कवा तरी येतो राखेचा डबा घेऊन तुझ्या घरला. आईला काय लोक असतील. हा माझा जिवलग मित्र भडका, चांगला घरात भडका करून गेलाय.
अहो धनी, चला की जाऊया शॉपिंगला.
चला आता बरोबर नाचवतो तुझ्या आईला.
आ आता मीच तुम्हाला नाचवते पंधरा वीस हजाराला.
आईला बोंबला, आईला मधीच कुणी डॉल्बी लावला.
चला चालू करा नाचायला.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
कुडबुड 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 कुडबुड. माझा पिंगळा करते बघा बुडबुड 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 कुडबुड कुडबुड कुडबुड. आणि खाली वाजताच बघा बुडबुड बुडबुड बुडबुड. अचूक सांगतंय बघा भविष्य. मागचं पुढचं वरचं खालचं आमचं घुसतंय बघा बायकांच्या मनात. घर करून सांगतंय बघा, बरोबर चालू करतंय बघा आता. कुडबुड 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 कुडबुड. भविष्य आमचं चुकणार नाही. चुकला तर पंचांग उरळी करून कोंबीना बंबात बंबात.
ए बाबा, तुझी लुडबुड बंद कर. आधीच घरात नाही खायला दाना आणि ह्यो आलाय उड्या मारत शेंगदाणा.
अवघड झालं तर मोकळा करून टाक म्हणतो मी. किती महिने झाली तुझ्या या भांडाला म्हणतो मी.
कुणाला? हा, रोज चालूच हाय. नवरा बिन कामाचा हाय, रान चांगला हाय, खरं पेरणी टायमाला नाही.
बुडबुड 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 बुडबुड. बायको फरमात नवरा पोल्ट्री फरमात, कसा घुसाल हिच्या मनात म्हणतो मी.
आ आता काय करू सांगा बाबा, नवरा सोडावा तर दारुडी माग लागत्यात, आता ह्याला ठेवावा तर लाथा खायला लागत्यात.
आता तुझं बोलणं सगळं माझ्या ह्याच्यात घुसलं बघा, डोक्यात म्हणतो मी, डोक्यात.
आ
नाव तुझं काय गा बाई?
भडकी हाय मी, भडकी.
सोडू काय माझी बेडकी तुझ्या नवऱ्याच्या पायात?
कुठं?
म्हणतो मी कुडबुड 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 वाजू दे की त्याच्या खाली बुडबुड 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 बुडबुड.
हे बघा, तुम्ही दहा बेडका त्याच्या अंगावर सोडल्या तर तो भाजून खाईल, असलं बाटका आहे ते बेन.
अगं मी कशाला आहे का बाई, तुझ्या नवऱ्याचं कट करतो बघा सगळं बाहेरचं कनेक्शन म्हणतो मी, सगळं नाद बंद करून घुसल बघ तुझ्या मनात म्हणतो मी कुडबुड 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 बुडबुड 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 बुडबुड.
काय कुठं? हा, त्याचं दारू गुटखा मावा गांजा सगळं बंद होईल. तो माझ्या मोहर कायम वाकून झुकून राहिला पाहिजे.
वाकणार की ग बाई, माझा पिंगळा लबाड बोलत नाही बघा, पंचांग उरली करून कोंबीनं बघा तुझ्या चुलीत म्हणतो मी, चुलीत बुडबुड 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 बुडबुड.
कुठं?
हा कोम बाबा, आमच्याच बंबात पंचांग कोम, आमचाच बंब तुला मोकळा दिसला वय.
कोण आलाय ग बाई सायबर गुंडा युगांडा?
ह्यो हाय माझ्या गळ्यात बांधलेला धोंडा, घरात नवरा आणि बाहेर उड्या मारतोय बकरा.
काय रे उंडक भाड्या, घरात एवढं चांगलं गुळगुळीत मैदान असताना बाहेरचं कशाला खरबुड येत बघतोस रे ग्राउंड?
आता तू माझ्या ग्राउंडवर बॅटिंग करायला लागल्या म्हटल्यावर मला तुमच्या रनाच मुदत बसा पाहिजे की.
ओ ह्या पिंगळ्या मामाला काय बोलू नका, ह्यानी माझ्या आल्या आल्या
काय शिल्पी मारली काय खाली वाकून?
काय रे तुझं तोंड वर कुडबुड बुडबुड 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 बुडबुड. आमचं बायको आहे की रे रात्रभर तिची सेल्फी मारायला म्हणते मी. आमचा पिंगळा आवाज बघा कुडबुड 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 कुडबुड, खाली आवाज येते बघा बुडबुड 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 बुडबुड.
तुझा आवाज येऊ दे खाली बुडबुड बुडबुड, माझ्या चारी बाजून धूर यायला लागला एक लक्षात ठेव.
ओ तुमचा धूर उदार सिंदूर. हे पिंगळे मामा लई भारी आहेत, मला तीन वेळा जवळ घेऊन पट्टा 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 सगळं भविष्य सांगितलं.
अगं काय केलं? एवढा तयार आहे का याचा पिंगळा?
अरे तू चारी बाजून भोंगळा, तुला काय कळणार बायकांचा मुंगळा?
नाही, ही माझी बायको आहे मला माहिती आहे, तिचा मुंगळा लई वेळा माझ्या नकोतीत घुसलाय. तू जरा माझ्या हद्दीत ये.
काय रे लावलाच माझ्या हातीत, माझ्या हातीत ह्याच्या गादीत ये, हात वाडीचं पुढारी आहेस का काय रे तू?
ते गांजा मावा गुटखा संघटनेचं अध्यक्ष आहे, बाजार आणला का गांजा फुकला.
अगे बाजार बाजार काय लावल्यास? हा अका अक्का डी मार्ट तुझ्या नावावर करतो.
काय रे ते बापाचं काय छापकान आहे का काय रे तुझ्या? हा बनावट नोटा काढतोस का काय तू? कुडबुड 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 बुडबुड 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 बुडबुड.
ओ पिंगळे मामा, आठ एकर जमीन आहे माझी.
हा गो बाई, आठ एकर आणि कुठं आहे ती?
तीन एकर बाण गाणवं ठेवली या, पाच एकर उडान फुलाखाली गेली या.
मग तुझ्या नावावर काय आहे रे जात्याचा खुट्टा?
नाही हो, दिवसा गोटा रात्री मसन वाटा. तुम्ही बोळा बोळात पहिलं सुटा.
आणि याला कुठं तरी अलमट्टी धरणात टाका उरपाटा.
याला टाकल्यावर धरणात तुला कोण ग बाई रात्रीचं दाबायला?
काय
हातपाय म्हणतो मी, हातपाय.
तुम्ही राहा की राखीव प्लेअर म्हणून.
अरे आमचं हा की रे मल्लिका शेरावत घरात दार झाकून झोडपल की रे आमचं दुकान, मग पिंगळा आरडल की आमचं कुडबुड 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 कुडबुड, खाली आवाज येईल की रे बुडबुड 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 बुडबुड.
ओ पिंगळे मामा, आज तुम्ही थांबा रात्री आणि जेवण जाऊ.
बघ रे, याला म्हणायचं बायको.
कुणाची?
तुझे तुझे म्हटलं मी. आम्ही राहत आहे बघा तुझ्या घरात, जरा गाणं म्हणून नाचाच, कुचू कुचू बोलाच.
हा कुचू कुचू बोलायचं, याला दार दाखवून झोडपायचं आणि सकाळी बिन कापडाचं पाठवायचं. अरे माझी बायको म्हणजे तुला काय बार बारा वाटली का रे पिंगळ्या?
अहो आपण तिघं बी नाचूया आणि राखी बांधून भावाला पाठवूया.
चला पिंगळ्या मामा, पिंगळ्या बोलली तर तुमचा कुडबुड कुडबुड आवाज येऊ दे खाली. बुडबुड.
बुडबुड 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 बुडबुड.
धरणी हात माझा पदर ओढितो, धरणी हात माझा पदर ओढितो. तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो ग, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.
नाही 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 नाही, अजिबात मी राहणार नाही. साधा नेकलेस घ्या म्हटलं दहा हजाराचा, तर बाबा अचानक हद्दवाढीच्या मोर्चात घुसला. मी त्याला सोडला आणि आले घरला.
अगं मनी, का अशी मला सोडून आलीस तू? अगं तुझ्यासाठी मी काय करू सांग?
जीव द्या जीव, कामापुरतं लाडी गुडी, आणि माझं काय झालं की मग जवळ घेऊन नाडा सोडी.
अगं मनू मेरे जान, तुझ्यासाठी इकतो रान, चार मला मसाले पान.
तुम्हाला मी काय बार बाला वाटले काय मांडीवर बसून पान चारायला?
अगं मनी, मी तुझा पोपट, तू माझी चिमणी, तू माझी करीना कपूर, लावतो तुला ऊत कापूर, तू माझी जुई चावला, तुझ्या आईला साप चावला.
तुमच्या आईला कुत्रा चावला, तुमच्या बाला चौघांनी नदीला नेला आणि तुमचा फोटो चौकात लावला.
अगं तुझ्या आईचा बिचारा फाडला, साधा नेकलेस घेतला नाही म्हणून एवढा तुझा दर वाढला. अगं माझ्या ऑफिसमधल्या पोरी बघ, अशी घंटी वाजवली की लाईनीनं उभ्या राहतात.
कशाला? लाडक्या भावाला राखी बांधायला?
अगं मी असा चाललो की बघत्यात टक लावून माझ्याकडे.
मग बसायचं मिठी मारून कोपऱ्यात जाऊन.
अगं एवढा मोठा गोडाऊन माझ्या समोर असताना शोकेसकडे कोण पाहिल? अगं तूच माझी प्रीती झिंटा, मी तुझा धमाल गोट्टा.
कशाला उगाच मला नारळाच्या झाडावर चढवताय, प्रेमानं बोलताय आणि डांब आला की पायवर करताय. ते भडका भाऊजी बघा, आपल्या मेहुण्यांसाठी सोन्याच्या राख्या आणल्यात, वर बायकोच्या नावावर बँक बॅलन्स. आणि तुम्ही काय केलं मला कुसळ?
अगं तो एक नंबरचा भामटा माणूस आहे, वहिनी वहिनी म्हणून मळणी करून जाणारा खारट खावाय तो.
आणि तुम्ही काय आमदारावानी मोठं मोठं बोलताय आणि नाईटी मारून गादीवर पडताय.
पिंगळा बोल कुडबुड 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 कुडबुड. खाली आवाज येते बघा बुडबुड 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 बुडबुड. पिंगळा आला बघा, पिंगळा आला बघा दारात. घुसू काय तुमच्या घरात?
कुठं?
घरात.
आता एक जण गेला आग लावून, आता हा काय बॉम्ब टाकून जातोय वाटतं.
हा हा, असं कसं नसतंय बघा. आम्ही घुसतोय बघा प्रत्येकाच्या घरात आणि सगळं दाखवतोय बघा उघडून आमचं पंचांग.
काय
पंचांग भविष्य चुकलं तर पंचांग उरळी करून कोंबतोय बघा तुमच्या बंबात.
कशा आता?
या महाराज, कुठलं गाव तुमचं?
आम्ही असतंय बघा कर्नाटकाचं. आमचं बायको तिकडं आणि आम्ही इकडं, मोबाईल तिकडं, चार्जर इकडं, कुडबुड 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 कुडबुड. आत्ताच नाचवून आलो बघा दोन माकडं भडका भडकीचं भांडण.
महाराज, आमचं मिटवा तुमचं पेटवा, हिला नटवा मला कटवा आणि गरिबी हटवा.
काय गा बाई, कोण असतं हे तुमचं जळकं लाकूड? वरनं दिसतंय गोड पेढा, आतनं उडतंय याचा घोडा, अंगातलंही पाणी आहे बघा ह्याच्या.
महाराज, माझं नाव मनी आणि हे माझ्या कुंकवाचं नावाला धनी.
घरातल्या बायकोवर वरल्यावर करतस कुडबुड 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 आणि हापिसात वळवळतोय बघा तुझा नांगा. तीन चार पोरींच्या भूगोलात अडकला यो झिंगा.
अगदी माझ्या मनातलं बोललासा बघा महाराज. तिकडं उधळतोय पैसा आणि मला म्हणतोय नाच गा हौसा.
हो महाराज, तुम्हाला काय पाहिजे बोला आणि सटका. आज माझी टायमिंग आहे रॉंग, म्हणून उड्या मारतंय हे सॉंग.
चला चला, आज खरं खोटं करणार आहे, आज तुमचा भूगोल नाचिणार आहे, आज सगळंच बाहेर काढणार आहे.
अगं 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 माझ्या शर्टाला सोड की, शर्टाला सोडून बाकी काय बी धर.
हा, बाकीचं काय धरू, साबणावाने सट्टा सट सटकतो यो बाबा.
अहो अहो ताई, का मारताय भाऊजीसनी? अव देवगुणाचं आहेत ते.
हा, देवगुणाचा भावाने टाकलेल्या ओवाळणीचं पैसे घेऊन गांजा वाढून आलाय कोंबडा.
अहो वहिनी, हा भडका माझा मित्र आहे, दिलदार आहे. तुमच्या भावासाठी सोन्याच्या राख्या आणल्या त्यानं.
कुठल्या सोन्याच्या राख्या? पाच पाच रुपयाचं गोंड घेऊन आलाय. दोनशे रुपये दिले होतं बाजारला, त्याचा आकडा लावून आलाय.
अहो ताई, बाजार तर मी दिलाय माझ्या घरचा त्यासनी.
आणि मला म्हणतो या एटीएम मधनं काढून आणल्यात.
काय मर्दा भडक्या, बायकोचा मार खातोस आणि आमच्यात भांडण लावतोस. तू तुझ्या गालावर टॅटो काढला तुझ्या.
काय हो भडका भाऊजी, ताईला दागिन्यानं मडवली म्हटला होता की.
हम्म, काय दागिन्यानं मडवतोय? गांजाला पैसे दिले नाही तर दार झाकून बडवतोय. फुक्कट खाऊ कुठला नाग्या.
अगे बोडके भडके, अगं मी फुकट खाऊ, तुझं सगळं खानदान फुकट खाऊ. अहो वहिनी, अहो वहिनी, परवा मी हिला पाचशे रुपये दिलत हिच्या आईच्या दारूला.
होय, दिलत की मला पाचशे रुपये आणि सहाशे रुपये चोरून नेला तवा.
काय मर्दा भावा, तू तुझ्या.
अरे बास की मर्दा, किती वेळा तोंडावर थुकायला लागलास? रात्री काय आमच्याच खान सपनात आलता का तुझ्या? आठ किती आदमी ते, तुझं काय होणार काय बोडके?
घरला गेल्यावर सांगते लाटण्याला तेल लावून.
हो पिंगळे महाराज, काहीतरी बोला की राव, का पिंगळा झोपला तुमचा?
आलो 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 कुडबुड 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 बुडबुड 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 बुडबुड. आता का धराचं आणि का सोडायचं बघा. प्रत्येकाच्या बुडाखाली असतंय बघा अंधार. बायकोच नवऱ्याचा मार खायचं म्हणल्यावर आबरूचं खोबरा वाटल्यासारखं असतंय बघा. बायकोचं सिंदूर इमान सुटलं का नाही सगळ्या बाउंड्र्या भोई सपाट करतंय बघा ते. तेव्हा प्रत्येकानं आपापलं झाकून ठेवायचं बघा. मान सन्मान प्रत्येकाचं ठेवायचं, आपल्या आपल्या हद्दीत राहायचं बघा. नवरा बायकोचं भांडण म्हणजे पिंजरातल्या झाडासारखं असतंय. ते लोकांनी सांगून ठेवलंय बघा जुन्या, नवरा बायकोचं भांडण म्हणजे कपातलं वादळ. आता नवरा आणि बायको म्हणजे कप बशीसारखं नातं बघा. जरी समजा कपातनं कुणी चहा प्यालं तरी बशीला कवा राग येत नाही, आणि जरी बशी कपावर झाकून ठेवलं तरी कपाला राग येत नाही. शेवटी दोघांचा मिळून संसार सट ते एका रिकार्डात अडकवलेलं असते बघा. कप कानाला आणि बशी रिकार्डात. भांडण करून जन्मात कुणाचं काय भलं झालं नाही बघा. कुडबुड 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 बुडबुड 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 बुडबुड. बायकोला एवढंच फक्त माहिती असतंय, जरी ते कधी कटाळलं तरी नवऱ्यानं एवढं म्हणावं, तू लई घरासाठी काम करतेस, लई माझ्यासाठी थकतेस, एवढं म्हटलं की त्या बायकोला हुरूप येतंय बघा. मी आमच्या घरात जे करतोय तेच तुम्हाला सांगितलं, तुम्ही पण ते जर सांभाळलं तर संसार सुखाचं चालतंय बघा. आणि चौकटीच्या आतल्या गोष्टी चौकटीच्या आत राहावं, गावाला त्याचा तमाशा असू नये. आणि तुम्हाला खरंच सांगतो मंडळी, कुडबुड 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 बुडबुड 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 बुडबुड. कधी बी जरा शेवटी भांड्याला भांडं लागलं तर आवाज होतच की. आणि जरी भांडण झालं तरी दिवसा करायचं, रात्री भांडण करायचं नाही. दिवस मावळला म्हटलं की भांडण सोडून द्यायचं आणि एकमेकांच्या जवळ यायचं, तरच ते संसाराचं सगळं गणित यवतश्री बसतंय बघा. कुडबुड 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 बुडबुड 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 बुडबुड. सांगितलेला नवरा बायकोना पटलं तर होय म्हणा, नाहीतर मग बसाच की सगळ्यांच्या समोर आत्ता भांडताय तसं भांडत कुडबुड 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 बुडबुड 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 बुडबुड. आणि सांगून ठेवतं तुम्हाला जाता जाता ते खुणगाट बांधून ठेवा तुमच्या कानाला, आणि पटताय काही नाही बघा मनाला. वाटसरू सारखा कोण शाणा नाही आणि पंचांच्या सारखा कोणी उदार नाही. नवरा बायकोंचं जर भांडण झालं तर घरामध्ये तिसराच कोणतरी येत आहे, बायकोचं तरी कान भरतय नाही तर नवऱ्याचं तरी कान भरतय, पण ऐकायचं किती हे ज्याचं त्यांना ठरवायचं आणि भांडण नाही करायचं, गोडे गुलाबीनं राहायचं. ज्याचा त्याचा संसार देवा भगवंता पांडुरंगा इट्टला आणि महादेवा प्रत्येकाचा संसार सुखात चालावा असं सांगून तोंडाकडे काय बघत बसलाच. दोघांच्या दोघांचं मिळून काय नका तर दक्षिणा दिलं तर मला जाताना थोडासा आनंद वाटेल का नाही? गणपती बाप्पाच्या समोर सांगतो तुम्हाला.
हा महाराज, एकदम शेवट चांगला गेला असा बघा. आता आरती करूनच पिंगळ्याला वरडायला लावा. भडकाय मी भडका, कोल्हापुरी तडका. पिंगळा बोले कुडबुड कुडबुड, आवाज येतोय खाली बुडबुड बुडबुड.
पिंगळा बोले कुडबुड कुडबुड, आवाज येतोय खाली बुडबुड बुडबुड.
बोला सर्वांनी गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.